नमस्कार शेतकरी बंधूंनो, व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. कोबी पिकातील रुंद पानांच्या तणासाठी आपण गोल या तणनाशकाचा वापर करू शकतो. त्यासाठी आपल्याला 16 लिटरच्या पंपासाठी 10 ml, 18 लिटरच्या पंपासाठी 12 ml आणि 20 लिटरच्या पंपासाठी आपण 15 ml गोल हे तणनाशक वापरू शकतो. तणनाशक वापरताना आपण बॅटरी पंपच वापरावा, पेट्रोल पंप किंवा मशीन, डिझेल मशीन याचा वापर करू नये. गोल या तणनाशकाची जमिनीवर एकसारखी फवारणी करावी. त्यासाठी जास्त फवारा असलेले नोझल वापरावे. फवारणीआधी जमिनीत जास्त प्रमाणात ओलावा असल्यास चांगला रिझल्ट मिळतो. कोबी लागवडीनंतर तण बाहेर डोकावल्यास लगेच त्याची फवारणी करावी. आधी किंवा तणाला 2 पानाच्या जास्त पाने आल्यानंतर फवारणी करू नये. गोल हे तणनाशक फक्त रुंद पानांच्या तणासाठी उपयुक्त आहे. धन्यवाद.